नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या सायली अर्जुनचं प्रेम बहरत असल्याचं सिक्वेन्स चालू आहे. मात्र या सगळ्यात मालिकेत एक नवीन ट्विस्ट येणार आहे. हा ट्विस्ट म्हणजे पूर्णाजी आपल्या नातवाकडून वचन घेणार आहे. सायली घर सोडून निघून गेल्यापासून तिच्या विरोधात प्रिया नेहमीच सुभेदारांचं कान भरत असते. शेवटी पूर्णाजी आता लवकरात लवकर अर्जुन आणि प्रियाचं लग्न लावून देऊयात असा निर्णय घेते. अर्जुन प्रियाशी लग्न करण्यास अजिबात तयार नसतो, त्यामुळे तो कुटुंबासमोर याबाबत स्पष्ट नकार देतो. अर्जुनने दिलेला नकार पूर्णाजीला सहन होत नाही व तिची प्रकृती खालावते. हे पाहून अर्जुनसह सुभेदार कुटुंबीय तिला रुग्णालयात दाखल करतात. पूर्णाजी या दरम्यान अर्जुनकडून तन्वीशी लग्न कर असं वचन घेते. खरं तर खरी तन्वी ही सायलीच असते, पण प्रियाच्या खोटारडेपणामुळे सगळे तिला खरी तन्वी समजत असतात. शेवटी पूर्णाजीच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अर्जुनला प्रियाशी लग्न करण्यास होकार द्यावा लागतो. तो प्रचंड हतबल होतो. या सगळ्या गोष्टी सायली दूरवर उभी राहून पाहत असते. ठरलं तर मग मालिकेत आता सायली लवकरच एक मोठा निर्णय घेणार आहे. काही झालं तरी प्रियाला सुभेदारांच्या घरची सून होऊन द्यायचं नाही, मीच माझ्या नवऱ्याशी पुन्हा एकदा लग्न करेल असा निर्णय सायली घेते. आता सायलीने असा निर्णय घेतल्याने प्रिया आणि सायली या दोघांमध्ये अर्जुनचं लग्न पुन्हा कोणाशी होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.